अहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी. अहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी.
बंगाली डॉक्टर आले, बंगाली डॉक्टर. सलाईन लावून घ्या, इंजेक्शन करून घ्या, घरपोच सेवा.
हे अर्धाच खोलू की पॅटर्न संडासाचे पैसे उचलले तर हे आणि इथं संडास करायला लागलो. अरे जरा संडासमध्ये बसच आहे की.
मला संडास मध्ये बसल्यावर संडासच होत नाही म्हणून तर इथं बसलोय.
जनावराचे इंजेक्शन सुया आणतोय का काय की?
अरे बाबा, जनावराचं नाव हे माणसाचं असतं रे बाबा.
अजून बी आणलंय.
अरे तसं नसतं बाबा, झटकीपट इलाज होतो ह्याच्यानं.
चटकन बरं वाटतं बघा.
बरं, हे तुला देत नसते, ह्याच्यात घालते आम्ही.
हा, चालू करा, चालू करा.
बा, तुम्ही 12,000 रुपये घेतले, काय केलं तुम्ही बाहेर आता हॉगाला सारखं? तुमच्यामुळे रोगराई पसरले गावात.
अरे बांधले रे बाथरूम, मोकळ्या हवेत बसायला वाटतंय.
काय तुला पण दाखवतो, सरपंचला पण दाखवतो.
त्या सरपंच बिचारानं काय करावं रे, सरपंचकडे चालले सगळे. आपल्या देशाला आपली गरज आहे. तरुण ताटे आपण आपल्या गावातली स्वच्छता करायला पाहिजे का नाही?
सगळे सरपंचाकडे गेलो काय ना, आपण पण तरुण पोरांनी काहीतरी पुढाकार घेतला पाहिजे.
मग त्या सरपंचाने बिचाराने काय काय बघावं रे गावाचं.
अहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी. अहो याहो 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 बघायला आमच्या गावाकडची दुनियादारी.